सोमवारच्या अष्टमीला करा हे उपाय, प्रत्येक कार्यामध्ये सफलता मिळेल. जर तुम्हाला कोणी सांगितले की तुमच्या किस्मतमध्ये सुख नाही आहेत, धक्के खाणे लिहिलेले आहेत, दुःख लिहिलेले आहेत, तर ते ऐकून घ्यावेत आणि रात्री बेलपत्राच्या मधल्या पानावर देशी गाईचे दूध कुठे मिळाले तर, सकाळचे दूध मिळाले तर, सायंकाळचे दूध नाही घ्यायचे आहेत. सकाळचे मिळाले तर बेलपत्राच्या मधल्या पानाला थोडेसे दूध लावावे आणि थोडे खालीही दूध लावावे आणि खालच्या दोन्ही पानावर गाईचे तूप लावावे आणि भगवान शिवाचा शिवलिंगावर कोणत्याही सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी शिवलिंगावर ते बेलपत्र लावले तर कितीही दुःख तुमच्या आसपास असेल तर सुखाची अनुभूती होईल. नंबर 2, एखाद्या स्त्रीच्या जिंदगीमध्ये दुःख असेल, परेशानी असेल, तकलीफमध्ये जे जीवन जगत असेल, शिवपुराण सांगते की केवळ एक तांदूळाचा दाणा, एक बेलपत्र आणि एक लाल फुलाची पाकळी जो सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी माता मालिनीच्या नावाने, माता गौरीच्या नावाने, माता आदिशक्तीच्या नावाने 3 नावांचे स्मरण करून मालिनी, गौरा आणि आदिशक्तीचे स्मरण करून शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर समर्पित करून दिले तर त्या स्त्रीच्या जिंदगीमध्ये दुःख समाप्त होते आणि ती आनंदाच्या दिशेने अग्रगण्य होते. नंबर 3, सोमवारच्या अष्टमीचा खूप सुंदर दिवस असतो. सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी शंकर आणि पार्वतीच्या मिलनाचा दिवस केवळ एक माता पार्वतीच्या एकट्या मिलनाचा दिवस नाही तर 64 योनिया सुद्धा भगवान शंकराला भेटण्यासाठी येतात. त्यामुळे सोमवारची अष्टमी ही खूप खास असते. नंबर 4, एक दुर्वा, एक बेलपत्र ज्या मुला मुलींचा विवाह होत नसेल त्यांना वाटत असेल की विवाह झाला तर अशा ठिकाणी व्हावे की तिथे आपल्याला सन्मान मिळेल, तर एक दुर्वा आणि एक बेलपत्र घेऊन ती सोमवारची अष्टमी पडते त्या दिवशी नंदेश्वराचे नंदीचे स्पर्श करून शिवलिंगावर, जलाधारीचे स्पर्श करून शिवलिंगावर समर्पित करावे. त्यांना जो वर प्राप्त होतो, घर प्राप्त होते, ते चांगले प्राप्त होते आणि त्यांच्या घरात सुख आणि समृद्धी येते.
नंबर 6, प्रयत्न करावे की घरात धन संपत्ती येत नसेल, व्यवसाय चालत नसेल, नोकरी लागत नसेल, खूप तकलीफ असेल, 7 बेलपत्रांना केशर घासून त्याचे चंदन बनवून त्या बेलपत्रावर मधल्या पानावर ओम लिहायचे आहेत आणि बेलपत्राचे जे खालचे 2 पानं आहेत त्यावर आदिशक्ती जगदंबाच्या नावाने खालच्या एका पानावर बिंदी लावायची आहेत आणि खालच्या दुसऱ्या पानावर श्री गणेश आणि रिद्धी सिद्धीच्या नावाची बिंदी लावायची आहेत आणि शिवलिंगावर समर्पित करायचे आहेत. सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी भगवान शंकराला बेलपत्र समर्पित जरूर करायचे आहेत, ते पण सायंकाळच्या वेळेस, कारण सोमवारची जी अष्टमी असते ती भगवान शंकर आणि पार्वतीचा मिलनाचा दिवस असतो. नंबर 7, सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी चुकूनही जर एक बेलपत्र आणि एक श्वेतपुष्प भगवान शंकराला समर्पित झाले तर हे मानून जावे की आपण काही मागितलेले नाही तरीही भगवान शंकर आपल्याला देणारच हे निश्चित आहेत. नंबर 8, पिंपळाच्या वृक्षाची जी साल असते ती साल बारीक करून तिचे चंदन बनवून भगवान शंकरांना स्नान घालून अभिषेक करून पूजा करून झाल्यानंतर पिंपळेश्वर महादेवाचे नाव घेऊन जी बारीक केलेली साल आहे त्या सालीचा तिलक भगवान शंकरांना लावावे आणि त्याचाच थोडासा भाग आपल्या कंठावर, मस्तकावर लावावा, लावायला प्रारंभ करावे. हळूहळू जी विपरीत दिशा आहे ती सुधारायला प्रारंभ होते. नंबर 9, पूर्ण दुनियामध्ये बेलपत्राचे वृक्ष असे आहेत की त्या वृक्षाखाली माता लक्ष्मी सायंकाळच्या वेळेस विराजमान असते. ज्यांच्या घरात लक्ष्मी टिकत नाही, पैसा घरात येत नसेल, खूप चिंतेत राहत असेल, पैसे येतच नसेल, सोमवार ते सोमवार असे 5 सोमवार बेलपत्राच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावण्यासाठी प्रारंभ करावे. सायंकाळच्या थोडीशी माती बेलपत्राच्या झाडाखालून उचलून आणावी आणि घरात टाकावी. असे 5 सोमवार करून बघावे, व्यापार आपोआप चालायला लागेल.
नंबर 10, जर तुमचा मुलगा खूप हट्टी असेल, तुमचे ऐकत नसेल, सतत चिडचिड करत असेल आणि चुकीच्या संगतीत पडला असेल तर एक छोटासा उपाय करून पहा. हा उपाय तुम्हाला सोमवारच्या अष्टमीलाच करायचा आहे. तुम्हाला एका छोट्या भांड्यात साखर घेऊन तुमच्या मुलासह shiv मंदिरात जावे लागेल आणि भगवान अवधूतेश्वर महादेवाचे नाव घेऊन ते शिवलिंगावर मुलाच्या हाताने अर्पण करावे लागते. भगवान भोलेनाथ तुमची समस्या नक्कीच संपवतील. नंबर 11, जर तुमच्या कुटुंबातील कोणाच्या लग्नात अडचण असेल, लग्नाला उशीर होत आहे, त्यामुळे सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी तुम्हाला त्या मुलासोबत किंवा मुलीसोबत शिवमंदिरात जावे लागेल. मंदिरात गेल्यावर प्रथम शिवलिंगाला अभिषेक करावा. त्यानंतर अशोक सुंदरीच्या जागेवर हळदीचे 7 टिपके ठेवावेत. आता ज्या मुला मुलींचा किंवा मुलीच्या लग्नाला उशीर होत आहे त्यांनी त्याच हळदीच्या बिंदीवर हात ठेवावे आणि ते 5 हाताचे ठसे पिंपळाच्या झाडावर लावावे, तर 3 महिन्यात लग्न होते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.